Guys, welcome back to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन दिवसामध्ये.
आणि आमची सकाळ झाली आहे सकाळी 8:30-9 वाजता आणि आता आम्ही नाश्ता करतोय 11 वाजता. नाश्त्यामध्ये मम्मीने बनवले कुठली भाजी मम्मी?
राईची भाजी.
ही राईची भाजी आहे आणि भाकरी मम्मीने बनवले सकाळ सकाळी. तिला माहित नाही काय झालेलं, सकाळ सकाळी उठली 8 वाजता आणि सगळं जेवण सरसों का साग रहता है ना, वो दिल्ली में जो बनता है, उसका भाजी बनाया उसने.
सरसोची साग बोलतात ना, सरसो की भाजी.
खाऊन सांगतो कसं लागतंय. सांग बघू कसं लागतंय.
छान म्हणून.
नाश्ता करून झाल्यावर भेटूया, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.
तर गाईस, आता आम्ही लोक चाललोय खाली, कारण आमच्याकडे काही कामच नाही. आम्ही चाललो कचरा फेकायला. कचरा फेकणार आणि मिंटूसाठी काहीतरी खायला घेतोय, म्हणजे ते चिकन येतं ते घ्यायला चाललोय. चिकन घेणार, घरी येणार आणि कालचा व्लॉग आहे तो एडिट करणार आणि मग उद्या पोस्ट करणार, कारण आज परवाचा व्लॉग आज पोस्ट केला आहे, कालचा व्लॉग उद्या पोस्ट करेन. काहीतरी कंटेंट सांगा यार, जसं काय प्रँक किंवा डेअर व्हिडिओ काहीतरी असं आम्हाला करायला करू, ट्राय करू करण्यासाठी, जसं जमेल तसं. आमच्याकडे आता काय आहे नाही, तर जसं आहे तसं आम्ही करतो. ठीक आहे.
समझ गया।
घेतलं मिंटूसाठी, कारण ती कालपासून ना जेवत नव्हती, तिला चांगलं स्पेशल स्पेशलच पाहिजे असतं. आम्ही रूम बघतोय पण आम्हाला रूम ना भेटतच नाही यार. किती दिवस मम्मीकडे राहणार समजत नाही. पण जायचंय मिंटूकडे राहायला दोघांना. सगळं आमचं रुटीनच बदललंय, सगळं खराब झालंय. काय झालं? काय बोलतो?
मी बोलतोय की तुमच्या ओळखीमध्ये कुठं रूम असेल तर सांगा मला. आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला कमेंट करा, आम्ही तुम्हाला रिप्लाय करू.
कमेंट करा.
अंधेरीमध्ये कुठेही चालेल आम्हाला, ठीक आहे.
भाडा कमी पाहिजे पण
5-6 हजारपर्यंत.
आमचं आता बजेट नाही भाई.
आम्ही 2-3 इव्हेंट्स बघितलेत, फ्री इव्हेंट्स, जाणार आहे
बोला.
कॉन्टेंटसाठी. तर तुमचाही काही असेल सजेशन तर सांगा आम्हाला, ओके. तर असं तर आम्ही Daily routine दाखवतो तर आहे. असं आम्हाला एक्सप्लोर पण करायचं आहे काही काही गोष्टी, ट्रॅव्हल करायचं सोबत है ना.
बाय करून.
तर तुमचं सजेशन सांगा, कुठं इव्हेंट असेल तर इव्हेंट सांगा, आम्ही तिकडे येऊ, एक्सप्लोर करू, ठीक आहे ना.
हा, आम्हाला रोड ट्रिप करायची, रोडवरून जायचं, बाय रोड सगळीकडे.
Tours and travels, Bhavna blogs, tours and travels.
<laughs> तो हे गाईस, पाणी येत नाही आमच्या इथे आणि फट्टे पसारा पडलाय किचनवर, फट्टे फट्टे.
गजब बेइज्जती है।
मला भांडी घास.
कंटाळा आला यार.
मला मेकअपचा माझे स्टॉक आहेत ना.
आज फायनली नाही यार, मी फायनली फायनली करून जात नाही. मी डायरेक्ट गेल्यावरती व्हिडिओ चालू करेन आणि तिकडे गेल्यावर सांगेन की फायनली काय बोलली होती मी. ते घ्यायचं, ते स्टिक करतो ना आपण फोन कुठे पण, म्हणजे काचेच्या जागेवर दिवाळाला चिपकते ना, ते मला घ्यायचंय मला. मग ते कसं कुठे पण लावलं की होणार. हे माझ्याकडे ना एक स्टँड मम्मीचा आहे, ते फोन असं होल्डर आहे, असं दिसत नाही ना बरोबर.
घरात आल्यापासून ना इथे 3 महिन्यापासून माझं काही घरात ध्यान नाही. काय साफसफाई करू का काय करू असं.
आणि वरून बोलायचं की काय कामच नाही करत ही पोरगी.
तू तर काय काम करत नाही ऍक्च्युली.
करते मी गाईज. आता ती आता बोलली ना 3 महिने, तर मी काय लक्षच नाही दिलं.
नाही, मतलब मेन पॉइंट जे आहे छोटे मोठे ते साफसफाईचं तर आपलं लक्ष जातच नाही.
आता एवढं कोण बघणार यार गाईज, मला तर आता लक्ष राहत नाही.
अरे यार, बघायचं काय त्याच्यामध्ये, बघ हे मालिश.
रायका देल. गाईज, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, मी स्किन केअर व्हिडिओ बनवू का? कारण माझी स्किन बघा चांगली दिसते रे, तरी पण बघा स्पॉट सगळे झाले ते कसं घालवू मी सगळं. पहिले खूप केअर करायची, आता मी काहीच नाही करत. बघा गाईस, बघा ही भाजी एवढी राहिली आहे.
तो भी सुबह बनाई
आता मी हिला विचारलं, सकाळी बनवली आहे ही भाजी, हिला विचारलं टाकू का राहू दे, तर बोलते राहू दे. मी बोलली तू कधी खाणार? बोलते मी 12 वाजता पण खाईल रात्री. पण तो 12 कधी येत नाही. ते 8-15 दिवस फ्रीजमध्ये सडणार, त्याच्यानंतर मग त्याला बुरशी लागेल, तेव्हा मग ती फेकण्यात येईल, ते पण मी बघणार तेव्हा, ती बघणारच नाही.
ना यार.
असे डब्बे जमा होतात छोटे छोटे फ्रीजमध्ये, त्याला बुरशा लागतात, त्याच्यानंतर मग फेकायचं.
तो ठीक है, नहीं खाएगा तो अलग बात है ना, रखने का अपना खाने का मूड तो खा भी सकते हैं ना. वेस्ट होने से अच्छा है.
वो मूड कभी होता ही नहीं है, फिर फ्रेश बनता है. इधर कल रात का, परसों का रात का ऐसा कुछ नहीं है. रात का सुबह भी नहीं खाते हैं लोग.
क्या है ना, मैं ये जनरेशन की नहीं, मुझे रखना तो बोलता ना है नहीं बात.
उसको खाली रखने का है कि हाँ बचा है रख दो, बचा है रख दो, बचा है रख दो.
अबे साले.
खाएगी तो नहीं. लॉजिक कहाँ है भाई?
हाँ, तो फ्रेश में एक भी मन नहीं करेगा ना यार फेंकने का खाना.
बाद में फेंको तो चलेगा, सड़ा के फेंको, फ्रेश मत फेंको. का मतलब ये है. गाईज मी तुम्हाला दाखवते किती पसारा आहे, किती पसारा आहे किचनवर. फक्त सकाळी नाश्ता आणि दुपारी जेवण ह्याचा पसारा एवढा झालाय ना, लोकांना वाटत असेल 2 माणसं 3 माणसाचं काहीच काम नसतं, पण 3 माणसाचं फक्त जेवण आणि नाश्त्याचा पसारा बघा किचनवरती.
एवढे सारे भांडी घासायची आहे, परत मला जेवण पण बनवायचंय. एवढा अत्याचार माझ्यावर.
आरू बनते.
नॉर्मल पीपल असंच ना,
नॉर्मल पीपल
कोण असं असतं?
हे कर.
पाणी आला. एक अंडा पडला यार. मी हात लावला, मी हात लावेन ना तर ती ना बसणारच नाही त्याच्यावरती, म्हणून मी हातच नाही लावला. तर आता माझं झालंय किचन साफ करून. आता मम्मी भाजी साफ करते. मेथीचा पराठा बनवणार आहे मी. तिची भाजी आणि मेथीचा पराठा हे मी बनवणार आहे. किचन पण साफ केलंय, पीठ मळले. गाईस, तुम्ही लोक सपोर्ट नाही करत आहे यार. आपले लोक सपोर्ट नाही करत, आपले लोक, आपले घरचे लोक, आपले आजूबाजूचे ओळखीचे लोक ज्यांना मी शेअर करते ते लोक मला सपोर्ट नाही करत. काय एक्सपेक्टेशन ठेवू मी बाहेरच्या लोकांकडून?
दळण टाका. तू काय बोलत नाही ना, व्हिडिओ आवाज कमी कर.
तर मी भाजी पराठा बनलाय, भाजी पण झाली आहे. त्यामध्ये मम्मीचा पण हात आहे आणि माझा पण हात आहे. शॉर्टकटवाली खिचडी पण, शॉर्टकटवाली खिचडी. पट्टे थकले, तोंड बघा कसं झालंय. गाईज, आता आम्ही जॉगिंग करून आलोय, आता घरी जातोय. थोडं वर्कआउट पण केलं. खूप सारी गाडी येते, मोबाईल जाईल, घरी जाऊन करते बंद. चला बाय. सो गाईस, आता वाजले रात्रीचे 11:30. तर मी आता व्लॉग इथेच एंड करते. Thank you so much माझा व्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी. असंच सपोर्ट करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्लॉग लवकरच येणार आहे, तर मी काहीतरी नवीन घेऊन येईल. माझा फेस एकदम असा झोपेसारखा झाला आहे, तर लवकरच मी काहीतरी नवीन घेऊन येईल. तर असं सपोर्ट करा. Thank you so much परत एकदा माझा व्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी. Bye, good night.
Thank you. का ये उपकार जिंदगी भर याद रहे.